एक 15 दिवसापूर्वी त्यांच्या घरी जाऊन आलो. संघर्ष आणि लढा या भागामध्ये दहशतवादाविरुद्ध, गुंडगिरी विरुद्ध, झुंडशाही विरुद्ध कसा करायला हवा याचं आदर्श म्हणजे आपल्या घोगरेताई आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा संघर्ष शिवसेना करते आहे. खरं म्हणजे शिवसेनेच्या वाट्याला कायम संघर्षच आला. शिवसेनेच्या स्थापनेपासून संघर्ष आला आणि हा संघर्ष करत करत शिवसेना इथपर्यंत पोहोचलेली आहे. हा संघर्ष करत असताना अनेक जण आले सोबत, अनेक जण गेले, सोडून गेले, पळून गेले, लपून गेले, बिळात लपले. पण कधी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि आता उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेना आजही तेजाने तळपताना तुम्हाला दिसते आहे. हा संघर्ष घोगरेताई फक्त शिर्डीमधला नाही आहे, हा संघर्ष मुंबईत आहे गुंडगिरी विरुद्ध, हा संघर्ष ठाण्यात आहे, हा संघर्ष पुण्यात आहे, हा संघर्ष संपूर्ण नगर जिल्ह्यात आहे. गेल्या 2 वर्षामध्ये हे महाराष्ट्र राज्य, हे आपलं मराठी माणसाचं राज्य, हे गुंडा राज झालेलं आहे, गुंडांचं राज्य झालेलं आहे. आणि मला असं वाटतं जेव्हा गुंडांचं राज्य निर्माण होतं अशा प्रकारे, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेला हा महाराष्ट्र, हे राज्य, ज्या राज्याला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एक प्रतिष्ठा आणि ओळख प्राप्त करून दिली या देशामध्ये, ते राज्य लयात जाताना दिसतं. आणि म्हणून या गुंडगिरी विरुद्ध, या झुंड विरुद्ध माननीय उद्धव ठाकरे साहेब उभे आहेत. ज्या दिवशी मोदी निवडणुका मतपत्रिकेवर घेतील, बॅलेट पेपरवर, त्या दिवशी ग्रामपंचायत निवडणूक जिंकण्याच्या लायकीचा सुद्धा भारतीय जनता पक्ष राहणार नाही, लक्षात घ्या. आमचं मोदींना कायम आव्हान आहे, या देशातली फक्त एक निवडणूक कुठली तरी बॅलेट पेपरवरती घ्या, मतपत्रिकेवरती घ्या आणि ती जिंकून दाखवा, मग आम्ही मानू की या देशामध्ये लोकशाही आहे म्हणून. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या 1.5-2 वर्षामध्ये मी सतत बातम्या वाचतोय, 19 लाख EVM machine या चोरीला गेलेल्या आहेत. कुठे गेल्या, कोणी नेल्या, का नेल्या? शिर्डीवाल्यांनी चोरल्यात का बघा जरा, ते करू शकतात काही.
मागे एकदा मोदींना एका पत्रकाराने विचारलं की आपण लोकांना मूर्ख बनवून पंतप्रधान झालात मोदीजी, परदेशामध्ये विचार, आपण लोकांना मूर्ख बनवून पंतप्रधान झालात. यावर मोदी हसत हसत म्हणाले, मैंने किसी को बेवकूफ नहीं बनाया, मैंने किसी को मूर्ख नहीं बनाया, हमारे देश की जनता मूर्ख है इसलिए मुझे प्रधानमंत्री बनाया. आता आपण दोनदा मूर्ख बनलो, तिसऱ्यांदा मूर्ख बनायचं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. मूर्ख म्हणजे किती मूर्ख बनवा. राम मंदिर झालं, आनंद आहे. शिवसेना नसती तर राम मंदिर उभं राहिलं असतं का?
नाही.
सांगा. अरे सगळे शिवसैनिक त्यावेळी अयोध्येत पोहोचले, बाकी सगळे पळून गेले होते. <laughs> उद्धवजी ऐका, सगळे पळून गेले आणि तिथे प्रत्यक्ष हजर होता तो शिवसैनिक हजर होता शेवटपर्यंत. आणि त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं, जेव्हा हे पळपुटे पळून गेले, हे कृत्य आम्ही केलं नाही, आम्ही केलं नाही, तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कडाडले, अरे होय, मला त्या शिवसैनिकांचा अभिमान आहे, गर्व आहे, ज्यांनी महाराष्ट्राला नव्हे तर देशाला लागलेला हा कलंक कायमचा उद्ध्वस्त करून टाकला, मला त्यांचा अभिमान आहे, आम्ही पळून नाही गेलो. आणि आता हे मोठे चालले आहेत उद्घाटन करायला, प्राणप्रतिष्ठा, या देशातला प्राण तुम्ही कंठाशी आणलेला आहे, ते पहा. या भागामध्ये ताई मी असं ऐकलं की राम मंदिराच्या निमित्तानं इथे साखर, काय साखर आणि डाळ वाटली. राम मंदिर साखर डाळ किती किलो? म्हणजे घरी तुम्ही लाडू वळत बसा, लोकांनी परत पाठवली. राम मंदिरानिमित्तानं आता मतदान आलंय, निवडणूक आल्यात, इकडल्या खासदारांनी, ज्यांचा तेव्हा काही संबंध नव्हता राम मंदिराशी, हे पळून गेलेले लोक आता लाडू वाटतायत. एक लक्षात घ्या, आता परत फसू नका, तुम्हाला घरामध्ये लाडू वळत बसावं लागेल. मी जेव्हा म्हणतो की दहशतवाद, घराणेशाही, आज एक घराणेशाही गेली भारतीय जनता पक्षामध्ये नांदेडची. अशोक चव्हाण बिचारे आज गेले आपल्यातून.
कसे गेले अचानक, काय झालं काही कळायला मार्ग नाही. पण असं कळलं की आदर्शाच्या तिरडीवर बांधून त्यांना घेऊन गेले, त्यांची राजकीय यात्रा काढली. मोदी म्हणतात ना घराणेशाही घराणेशाही, यांची घराणेशाही त्यांची घराणेशाही. मग अशोक चव्हाणांची घराणेशाही तुम्ही कशी स्वीकारता? शंकरराव चव्हाण इतके वर्ष, अशोकराव चव्हाण, त्यांची पत्नी, त्यांची आता मुलगी उभी राहते, ही कसली घराणेशाही? या जिल्ह्यात तरी काय चाललंय? या जिल्ह्यात तरी काय चाललंय? मी पद्मश्रींविषयी बोलणार नाही. त्याने या राज्यात, या देशामध्ये सहकाराचं जी मुहूर्तमेढ केली, मला त्यांच्याविषयी काही म्हणायचं नाही. त्यांनी फार मोठं काम या राज्यात आणि देशात करून ठेवलेलं आहे. पण सध्या जी घराणेशाही चाललेली आहे त्या घराणेशाहीविषयी मोदींना माहीत आहे का? नसेल तर आम्ही त्यांना ती माहिती द्यायला तयार आहोत. मला मगाशीच कोणीतरी हा कागद दिला, वाचला, मला काल कोणीतरी पाठवला, उद्धव साहेब फार इंटरेस्टिंग आहे, आपण दिला. स्वतः माननीय मंत्री आमदार राधाकृष्ण विखे, चिरंजीव सुजय विखे खासदार, आणि मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज सगळं आपल्या कुटुंबामध्ये. जिल्हा परिषदेत बहुमत असेल तर पत्नीलाच अध्यक्षपद, मुलगी सुस्मिता विखेच्या नावावर गंगापूर साखर कारखाना आता घेतलेला आहे. दुसऱ्या मुलीसाठी राहुरी कारखाना घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. सन्माननीय मेहुणे मेवणे मेवणे यांचे पाहुणे, ज्यांनी महानंदा बुडवला आपलं, राजेश परजणे यांना महानंदाचं अध्यक्षपद दिलं. दुग्ध विकास मंत्री असल्याने स्वतःच्या मेवण्याला महानंदाचं अध्यक्षपद दिलेलं आहे. भाऊ मेडिकल कॉलेज पाहतायत. केंद्र सरकारने मेडिकल कॉलेज मंजूर करूनही सरकारी मेडिकल कॉलेजसाठी जागा आपल्याला मिळू देत नाहीत, सरकारी मिळू देत नाही, यांचा धंदा बंद होईल ना, मिळू देत नाहीत. आता ही जी घराणेशाही आहे त्या घराणेशाहीच्या भ्रष्टाचाराची काही प्रकरणं आपण पहा. त्यांच्या खतारीमध्ये येतो, बरोबर ना ताई? महसूल तलाठी वरून जे आपण या राज्यातल्या तरुणांसाठी अनेकदा संघर्ष करताय युवासेना, तलाठी भरती घोटाळा हा देशातला सगळ्यात भयंकर घोटाळा आहे आणि त्याची ईडी चौकशी व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
या तलाठी भरतीमध्ये या घराणेशाहीने इकडल्या प्रत्येक उमेदवाराकडून 30 लाख रुपये घेतल्याचा आरोप मी करत नाही, तर आमदार रोहित पवार यांनी पुराव्यासह केलेला आहे. कोट्यावधी रुपये या तलाठी भरती घोटाळ्यामध्ये या लोकांनी गोळा केलेले आहेत अख्ख्या महाराष्ट्रातून, आणि हजारो तरुणांचं आयुष्य त्यांनी रस्त्यावर उकिरड्यावर आणलेलं आहे. प्रवरा साखर कारखाना 191 कोटीचा घोटाळा केलाय. प्रवरा सहकारी साखर कारखान्याला 885 कोटी रुपये कर्ज आणि इतर देणी असताना सुद्धा 3 वर्षाच्या ऑडिटमध्ये खोटी आकडेमोड करून कारखान्याला फायदा असल्याचं ह्या लोकांनी दाखवलेलं आहे. कुठे आहे ईडी, कुठे आहे सीबीआय आहे? गृहमंत्री फडणवीस, आपण ऐकताय ना हे? आपण फार कर्तव्यदक्ष गृहमंत्री आहात, विरोधकांच्या मागे लागताय, विरोधकांच्या लहान लहान खटले तुम्ही जुने उकरून काढताय, खोटे गुन्हे दाखल करताय. गणेश सहकारी साखर कारखान्यामध्ये या इकडल्या घराणेशाहीने 112 कोटी रुपयाचा साखरेचा काळा बाजार केला. आज मला वाटतं गणेश त्यांच्या हातून आपण सगळ्यांनी काढून हिसकावून घेतलेला आहे. आपला सगळ्यांचं मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आजच आपण पाहिलं असेल की शिर्डी संस्थांच्या कामगार जे आहेत, विठ्ठल पवार, 598 कामगारांना 598 कामगारांच्या नोकऱ्या या लोकांनी घालवलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय उद्धवजी, आणि मी जनतेला सांगू इच्छितो की आमच्या मागे ईडी लावता, आमच्या मागे पोलीस लावता, दहशतवादाला अर्थपुरवठा करणारा डॉक्टर झाकीर नाईक जो आज देशातून पळून गेलेला आहे, ज्याचे दाऊद इब्राहिमशी संबंध आहेत, ज्याचे अंडरवर्ल्डशी संबंध आहेत, ज्याचे पाकिस्तान विषय घेतल्याचा विखे पाटील काय म्हणतात, राधाकृष्ण मला 5 कोटी नाही मिळाले, मला 2.5 कोटीच मिळाले. यापेक्षा ईडीला पुरावा कोणता असेल की गुन्हेगारी स्वरूपाचा दहशतवादी मार्गाने मिळालेला पैसा यांच्या ट्रस्टमध्ये आला आणि अजूनही हे महाशय आणि त्यांचं कुटुंब मोकळं आहे. पण आता ते जरी मोकळं राहिलं असलं तरी उद्याच्या निवडणुकामध्ये हे मोकळं राहणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे आणि त्यांना या जिल्ह्यातून कायमचं मोकळं केलं पाहिजे. आणि त्यासाठीच ही संवाद यात्रा माननीय उद्धवजींनी इथे सुरू केलेली आहे आणि माननीय उद्धवजीपर्यंत पोहोचलेले आहेत. आम्ही इथे आलो आणि कालच एक बातमी पाहिली, काय शिर्डी संस्थांच्या मजूर सोसायटीमध्ये यांचा दारुण पराभव झाला. 17-0, झिरो हा आपला पायगुणा उद्धव साहेब.
आणि आपल्या सामान्य शिवसैनिक.
आणि सामान्य शिवसैनिक या लढाईमध्ये सामील झालेले होते, सामान्य कार्यकर्ते सगळ्या पक्षाचे सामील झाले होते. किती काळ गुंडगिरी झुंडगिरी आपण करणार आहात? तुमच्या गुंडगिरीला त्याच गुंडगिरींना आव्हान द्यायची ताकद आमच्यामध्ये आहे. मग अशी सचिन चौगुले मला भेटले, कुठे आहेत? तुमच्यावर हल्ला झाला, काँग्रेसचे आपण शहर अध्यक्ष, यांच्यावरती अत्यंत निर्घृण पद्धतीनं हल्ला झाला, या घराणेशाहीवाल्यांच्या गुंडाने केला.
दोन्ही गावात, दोन्ही गावात.
त्यांच्याच गावात जे जे यांच्या विरुद्ध, यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवतील त्यांच्यावर अशा प्रकारे भाडोत्री गुंड घेऊन त्यांना ठार मारण्याची कारस्थानं या पवित्र शिर्डी नगरीत होत आहेत, साईबाबांच्या नगरीमध्ये होत आहेत. ज्यांनी आम्हाला श्रद्धा सबुरीचा मंत्र दिला, ज्याने आम्हाला एक जगण्याचा मार्ग दिला, त्या नगरामध्ये जर अशा गुंडगिरीला जर स्थान मिळत असेल तर मी इतकं सांगेन, या गुंडगिरीविरुद्ध लढण्याचं बळ आम्हाला साईबाबाने दिलेलं आहे. आणि मुंबईमध्ये या गुंडगिरी आणि झुंडगिरीला आव्हान देत शिवसेना वाढलेली आहे. शिवसेनेचा जन्म रस्त्यावर झाला आहे, दगड मारून आणि दगड खाऊन. तेव्हा आम्हाला तुम्ही भलती सलती आव्हाने देऊ नका. आता मी आज बोलल्यावर ते उद्या त्याचे दिवटे चिरंजीव येतील उत्तर द्यायला, बरं का? पाहू पाहू. हा, तेव्हा यापुढे एक लक्षात घ्या तुम्ही, ही लढाई या देशाची आणि महाराष्ट्राची आहे आणि ही लढाई, या लढाईचं नेतृत्व माननीय उद्धव ठाकरे साहेब करतायत. आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू आणि या जिल्ह्यातली गुंडगिरी झुंडगिरी कायमची संपवून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.